आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांची दत्त साखरला भेट, दत्त पॅटर्नची घेतली माहिती. माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांनी शिरोळ येथील श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं राबवण्यात आलेल्या जमीन क्षारपडमुक्ती संदर्भात श्री दत्त पॅटर्नची माहिती कारखाना कार्यस्थळावर घेतली. उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी श्री दत्त पॅटर्नचे जमीन क्षारपडमुक्तीसाठीचे फायदे, त्याची यशोगाथा, सेंद्रिय कर्ब वाढीसाठीचे झालेले प्रयत्न याविषयी सविस्तर माहिती दिली. राज्य आणि देशपातळीवर जमीन क्षारपडमुळे झालेले नुकसान, जमीन क्षारपड मुक्तीसाठी गावामधील शेतकरी एकत्रित येऊन संस्था स्थापन केल्यामुळे मिळालेल्या कामाचे यश, त्याचे फायदे, राष्ट्रीय कृषी विकास योजनेमार्फत अकरा कोटी सेहेचाळीस लाखाचे अनुदान मिळण्यासाठी शासन दरबारी केलेले प्रयत्न, आगामी काळात क्षारपड मुक्तीचे काम झाल्यास वापरण्यात येणाऱ्या जमिनीमुळे होणारा आर्थिक आणि पर्यावरणीय फायदा, दत्त पॅटर्नच्या पद्धतीची उपयोगितता आणि यामध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्यावर कशा पद्धतीनं मात करता येते, सेंद्रिय कर्ब वाढीसाठीचे झालेले प्रयत्न अशा विविध बाबीवर माहिती दिली. त्यांनी क्षारपड मुक्तीच्या कामाचा एक विस्तृत आढावा राजेश टोपे यांच्यासमोर सविस्तरपणे मांडला. राजेश टोपे यांनी घालवाड येथे प्रकल्प स्थळास भेट देऊन सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. तसेच या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करून शेतकऱ्यांच्या हितासाठी हा प्रकल्प उपयुक्त ठरेल असं सांगितलं. यावेळी कारखान्याचे शेती अधिकारी श्री शैल्य हेगण्णा, संचालक M V Patil, Shekhar Patil, A S Patil, Vishwas उर्फ दादा काळे, कीर्तिवर्धन मरचे, मयूरभाई, एकनाथ पाटील उपस्थित होते. केबी न्यूजसाठी शिरोळहून सुभाष गुरव.